New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Jain international trade organisation अर्थात जीतो संलग्न जीतो लेडीज विंग यांच्या वतीने 12 आणि 13 जानेवारी असे 2 दिवस छोट्या छोट्या उद्योजकांना प्राधान्य देण्याच्या उद्देशाने उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जीता लेडीज विंगच्या अध्यक्षा सोनू जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्या म्हणाल्या, लेडीज विंग ही एक सामाजिक संस्था असून ही 2 वर्षापासून कार्यरत आहे. प्रारंभापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, सांस्कृतिक अशा अनेक क्षेत्रात ही संघटना कार्यरत आहे. छोट्या उद्योजकांना प्राधान्य देण्यासाठी उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये महिलांसाठी विविध आकर्षक आणि आगळ्या वेगळ्या स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनात इचलकरंजी, सांगली, कोल्हापूर, मिरजसह हैदराबाद, जयपूर, जोधपूर, लखनौ, वापी, मुंबई, पुणे, चेन्नई, सोलापूर आदी विविध शहरातून अनेक नाविन्यपूर्ण वस्तूंचे स्टॉल असणार आहेत. त्याचबरोबर विविध खाद्यपदार्थांचा सुंदर खजानाही एकाच छताखाली उपलब्ध असणार आहे. या प्रदर्शनामध्ये लकी ड्रॉ काढण्यात येणार असून दुपारी 3 ते 4 या हॅपी हवर्समध्ये सर्वांना मोफत प्रवेश दिला जाणार आहे. महिलांसाठी Miss and Mrs Sankrant, shopping बॅगसोबत selfie photo आणि पतंग सजावट स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या प्रदर्शनातून बंपर लकी ड्रॉ काढण्यात येणार असून त्यामध्ये एका कुटुंबासाठी एक रात्र आणि 2 दिवस अशी गोवा ट्रिप नशीबवान विजेत्याला मिळणार आहे. या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. याप्रसंगी विभा पाटणी, सपना शहा, सारिका नाहर यावेळी उपस्थित होते.